आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव येथे श्री तुळजाभवानी मातेच्या पलंगाची स्थापना मोठ्या भक्तिभावाने श्री शनेश्वर मंदिर घोडेगाव येथे करण्यात आली. यावेळी भवानी मातेच्या पलंगाची मोठ्या भक्तिभावाने घोडेगाव शहरातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गावातील नागरिक व महिला भगिनींनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला होता. श्री तुळजाभवानी मातेच्या श्रमनिद्रासाठी बनवण्यात येणाऱ्या लाकडी पलंगाच्या भागांचे आगमन घोडेगाव येथे झाल्यावर श्री शनेश्वर मंदिर घोडेगाव येथे पलंगाच्या बांधणीचे काम करायला सुरुवात होते. काम पूर्ण झाल्यानंतर दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही घोडेगाव शहरातून वाजत गाजत भर पावसातही मिरवणूक काढून श्री शनेश्वर मंदिरात त्याची स्थापना करण्यात आली. यावेळी भाविक भक्त मोठ्या आनंदात सहभागी झाले होते. पलंगाची स्थापना केल्यानंतर तुळजापूरला पाठविण्याची परंपरा यादव काळापासून आजपर्यंत चालू आहे. या पलंगाची बांधणी करण्याचा मान घोडेगावच्या तिळवण तेली समाजास आहे. श्री शनेश्वर मंदिर येथे दहा दिवस वेगवेगळे कार्यक्रम होतात. घोडेगाव परिसरातील भाविक दर्शनासाठी मंदिरात येत असतात. दहा दिवसानंतर पलंगाचे पुढील मुक्कामासाठी प्रस्थान केले जाते. मजल दरमजल करीत विजयादशमीच्या दिवशी तुळजापूर येथे पलंगाचा प्रवेश झाल्यानंतर त्या ठिकाणी तुळजाभवानीची स्वयंभू मूर्ती पलंगावर विराजमान केली जात असते. विजयादशमी ते कोजागिरी पौर्णिमा या काळात तुळजाभवानी माता याच पलंगावर विश्रांती घेत असते, अशी माहिती शनेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष रवींद्र करपे यांनी दिली.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.